नमस्कार, मी साक्षी वाघमारे, जन अभियान न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. ग्रामीण भागामध्ये ग्रामसेवक उतरले लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी. पंतप्रधान आवास योजना व रमाई आवास योजना अशा योजनांचा लाभ मिळण्यासाठी लाभार्थी यांच्याशी संवाद. सोशल मीडियावर ग्रामसेवकाच्या विरोधात खिसे गरम करण्याच्या बातमीने केले खंडन. सध्याच्या परिस्थितीला पाहून ग्रामीण भागामध्ये दुर्गम असलेला एकमेव वर्ग, त्याचप्रमाणे ग्रामीण भागात ग्रामपंचायतच्या अनुषंगाने लाभ मिळत असतो. त्याचप्रमाणे दर्यापूर तालुक्यातील संपूर्ण घरकुल लाभ मिळावा व तसेच कोणी वंचित राहू नये त्यांच्या शहानिशा करून संपूर्ण ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांच्या माध्यमातून सर्वांची मोहीम चालू आहे. त्याचप्रमाणे सोशल मीडियावर चालू असलेल्या ग्रामसेवकांचा खिसा गरम करतोय अशा बातमी प्रकाशित होत आहेत, परंतु या बातमीमध्ये काहीच तात्या नाही असे यावेळी ते बोलत होते. ग्रामसेवक घोंगडे यांनी केले खंडन. तसेच आज सुट्टीचा दिवस असताना सुद्धा आम्ही लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी संपूर्ण घरी जाऊन कोणाला घरकुल नाही व पाहणी करून व तेथे ऑनलाईन आधार कार्ड अपडेट करून त्यांना लाभ मिळावा यासाठी मी प्रयत्न करीत आहे.
आज सुट्टीचा दिवस आहे साहेब. सुट्टीच्या दिवशी संपूर्ण तालुक्यात आपल्या आणि जिल्ह्यामध्ये पूर्ण ग्रामसेवक सुट्टीच्या दिवशी डोअर टू डोअर जाऊन घरकुलाचा सर्वे पूर्ण करत आहे आणि जे वृत्तकेसरीला बातमी प्रकाशित झाली याचा आम्ही खंडन करीत आहे सगळेजण सगळे, कारण की हे बातमी साफ खोटी आहे, असं काही नाही आहे.